आपल्यासोबत आत्ता राम मंदिर पूर्ण प्रकल्पाचे सेफ्टी हेड श्री संतोष बोरे हे उपस्थित आहेत. मंदिराच्या विविध विषयांबद्दल त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. संतोषजी नमस्कार. राम मंदिराची उभारणी ही आधुनिक पद्धतीने व्हावी या दृष्टीनं इथे आपण काय काय प्रोव्हिजन्स केलेले आहेत?
तसं म्हणलं तर इकडे सुरुवातीपासून जेव्हापासून 3.5 वर्ष आली मी या अयोध्येमध्ये आहे तेव्हापासून आम्ही या ठिकाणी संपूर्णपणे सुरक्षेची जबाबदारी घेतलेली आहे. म्हणजे आता अंडर मंदिराचं काम चालू आहे, अजूनही इकडे यात्रेकरू इकडे भरपूर संख्येने भेट देतात आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी संपूर्णपणे मंदिराचं परीक्षण करण्यासाठी अनेक प्रकारचे सरकारी अधिकारी इकडे आले आहेत आणि मोठे मोठे पुजारी शंकराचार्य इकडे आले. आमचा दृष्टिकोन एकच होता की कोणी इकडे आला तर तो एकदम बिना चपलेने जरी फिरला तर त्याच्या पायालाही काही इजा होता कामा नये. त्याचप्रमाणे माननीय चंपतरायजींनी मला 3.5 वर्षापूर्वी सांगितलेलं की या ठिकाणी जेवढे इकडे कामगार काम करते त्यांच्या नखालाही काही होता कामा नये, त्या दृष्टीने सुरक्षेची सर्व उपाययोजना करा असं आम्हाला सांगण्यात आलं होतं आणि ते आम्ही सर्व केलेलं आहे. आणि आम्हाला आनंद वाटतो की आता आम्ही प्रोजेक्ट पूर्ण करत आलेलो आहोत, म्हणजे हँडओव्हर करतो देशाला आणि आम्ही 10 मिलियन सेकंड अचीव केले आहेत. आणि याच्यासाठी आम्ही मॅक्झिमम म्हणजे माणसांपेक्षा कशा तऱ्हेने मशीनचा उपयोग करता येईल याचा आम्ही उपयोग केलेला आहे, या ठिकाणी सपोर्ट केलेला आहे. या ठिकाणी आमच्या कंपनीच्या गाईडलाईननुसार आम्हाला जे काय कैझन करता येतं, कैझन फॉर कंटिन्युअस इम्प्रूव्हमेंट, ते आम्ही सर्व या ठिकाणी केलेले आहेत. आणि आता आम्हाला आनंद वाटतोय की आम्ही हा प्रोजेक्ट कंप्लीट करताना आम्ही 10 मिलियन सेकंड आम्ही अचीव केलेले आहेत.
काय भावना, एक ऐतिहासिक क्षण आहे की राम मंदिराची पूर्तता होते आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एवढं महत्त्वाची जबाबदारी मिळाली, काय भावना आहे?
भावना तर फार चांगलं आहे, पण एक आनंद एवढंच वाटतो की आम्ही हे मंदिर कंप्लीट करताना म्हणजे या ठिकाणी आतापर्यंत 18,000 लोक काम करून गेलेले आहेत आणि प्रत्येकजण आपल्या स्वतःच्या हातापायाने इकडे आलेला आहे, आपलं वजन घेऊन आलेला आहे, स्वतःचं वजन ओझं घेऊन आलेला आहे आणि जाताना पण तो तसाच गेलेला आहे. आणि आम्हाला एक आनंद होतो की आम्ही लोकांना म्हणजे या राम मंदिरासाठी आतापर्यंत भरपूर लोकांनी रक्त सांडलं, पण मंदिर निर्माणासाठी आम्ही एकाचही कुणाचं रक्त सांडून दिलं नाही. हा अतिशय एकदम आनंदाची भावना आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.